टाडगळका बघर व्वा बाईना अवगत लागत नाजूक बाई जागा नाकात का बघले आता कसं तुम्ही हुईत की नाही आहे घरचं पुरत नाही आहे घरचं कारखाना पुरत नाही माजी पो वा। <tutlak> तरी म्हणलं गे बाई गेली ही जडका लागले बाय मऊ लागत होती पाठीला घासल्यावर ही जडखाला लागायला लागले तू काय तरीच म्हणलं भांडण का जड चालले अली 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 ले लांब सडक आहे ले उच्च आहे उच्च आहे बाई असं कर बाईला काय बोलायचं का बाईला बोललं बाई मला नादवली या बाई तुला नादवली बाईला काय करायचं माहितीये का कसं करू माझा मुठी तू म्हटलं की बाईला करायचं मुठीपणा सांगायचा माझा मोठीपणा सांगायचा बाईला म्हणायचं बाई बाय गावचा लय मोठा माणूस आहे गावचा मोठा माणूस आहे गावचा पुढारी म्हणायचं गावचा पुजारी हा निऊ द्या गोळा करून खाती यार बर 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 पुढारी पुढारी म्हणजे पंच पुढारी बर हा आणि बाईला मारा बाई बाई हगायला जर चालला का ही जर बाथरूम ला चालला साधा सुद्धा जात नाही म्हणायचं मग हेलिकॉप्टर घेऊन जातोय आणि पंख्यावर बसतोय सगळ्या गाव राखतोय मला करा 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 काय तुझा तुला बाई मोठी पाना रे तुला दाडी कराय पैसे आहेत ना का आणि चंड चाललो की ही घेऊन जाते म्हणा सांगायला लागलाय तर पण तुला कळतं का नाही तुझंच सांगतो पण तुला कळतं का नाही बाथरूमला कशाला जातास तुला तू हागेच घालायचं मी म्हण ना हागाय जातं मरे अरे दोन रुपयाला दहा रुपयाला मिळतं या घरातच बसायचं तीच माझी देणार झालं रे बाई थांबाईला बोलतो तुझंच सगळं सांगतो का बस बाई

माग काय टिपचिपट नाही ती काय मी निस्त पुढे तोंड केलं की मागन डावचायला नाही गप तू खाली बस माती उकरून माती सरकवून बस पांडरी पेणतय तुझी ओ बाई राम राम ओ बाई राम राम मराठी बात भरंगिल्ला कन्नड बात म्हणरेप्पा यलाज मानायचं शहान उठलंन चुरीत मुतलं सोसा हो तुला बाईची भाषा कळली बाय मला बोलली साध सोप मी बायक गेलो बाई, गे बाई म्हणलं राम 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 बाय मला म्हणली मराठी भात मारे कन्नड भात मांड रे तुला कन्नड कळत काय म्हणली माहिती आहे का तुला कळणार हं कस काय तुला कन्नड कळणार कस काय तुझ्या आईनं कन्नड ठुलता <laughs> मास्तर शिकवाय कन्नड शिकवाय हा सम कि ऐका हिच्या का माझ्या आईनं ठुलता रे हा हा बायकडे गेलो बायला म्हणलं बाय राम बाय म्हणली मराठी भात वरंग कन्नड बात मांड रे आपा मग मी पण बोललो बायला बाय साधूस बोलली मांडीवर बस मला म्हणली मांडीवर बस आपल्याला कळत नाही शर्मा ग मांडीवर बस मी बोलतो बाईला हो बाय नमस्कार मराठी बात वरंगिल्ला कन्नड बात मांड रे आपल्याला कळणारच रे बाई काय म्हणती माहिती आहे का वाटी वाजता बाईला म्हणा चालू कर म्हणजे माझ्यापर्यंत करतो बाईच बिलेट म्हणून सर तुला बाईची भाषा कळत नाही माझी मी बोलतो हो बाई राम हॅलो मिस्टर वाटू नेम मी त्या माझ्या बायकोला जाऊन दे म्हणा सुशांत पंढरपूरच्या वारीला गेलाय म्हणा आहे मी सांभाळतो सांगतो का सांभाळतो मी बाई मला काय म्हणले माहितीये काय मी म्हणलं बाई राम राम मला म्हणली वाटीजीवरणी वाटीजीवर म्हणजे असंच धरून थांबा काळ्या तोंडाच्या इकडे काय बोडके इथं काय झालंय काय थोड्या माणसात ह्या काळ्या तोंडाने मला शिवी दिली हे वागत्या नाकाच्या असा उजी ना ती र अंधार काय नाही नाही त्याचा पण बाई काय चुकलं का अंधारात म्हणजे जर भांडार लागलं ला तर कोण सोडवा येत नाही हो दगड लागते ती दगड लागते आणि कोण कोणाला पण मग धरादरी करते वागो दारादरी करते।, दारादरी करते बाई काय बुडकी म्हणल्यावर तुम्हाला रागा हा मग बाई हा ब्युटीवर तेल घालाय कोण कोण तेव्हा ती त्यांच्या पण काय नाही त्यांच्या डोक्यावर काय आहे काहीच नाही <laughs> बोड बसला बोड बसला बोड बसला म्हणते دي का नाही कुठल्या <laughs> पण म्हातार्‍या माणसाला इच्छा रा दुकीवर पदूर नसला तर बोडक म्हणते دي म्हणते دي का नाही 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 डबल बुडकी डबल बुडकी ए कायया तोंडाचा वागू बा इकडे बाईकडे ए बघ बा पदर घेऊन जर नाचलं दा <heliser> तुले नाचतेय माहितीये नाचते नाचते तोंड बोलते नांग मार खाते हय बाळक्याला बाहून मारते का ला थी ला थी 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 तू काय करणार तू काय करते का तू काय करणार तू काय कर तू काय करणार तू काय करणार काय करते आणि तू काय करतो तू काय करते आणि तू काय करतो तू काय करते हाय नीट बोल की

तू तसा झाला काय की मग काजळ पण घातले तुम्ही बाय काय तिकडे काय मी तुमची टिंगल केली आणि टिंगल करा काय तुमच्या नवरा आहे आम्ही त्यानं त्यान सांगितले त्यान सांगितले तेनच मानला तो माग म्हणला नाही काय ते तस बरं असू सर बाय काय तुम्हाला का विचारा की बघा तुम्ही मार चाल अजिबात नाही मारत नाही आता नाही मारत बघा ना नाही मला बी आवडते बघा मारत नाही बाय तू तो तुमचं तसलं झालंय का कसलं अरे ती चौकानी खांद्यावर घेऊन जायचं माघारी यायचं काय काय आवती ती नाही का चौकानी धरायचं आणि घेऊन जायचं माघार यायचं काय मडव देवक वा लग्नातलं लग्न होय आयो आता हान बर आता हान तुझ बाज झालेले मारून घेतले थांब तू बायच्या नादा लागू नको बाय काय मी तुम्हाला काय विचारलं तुम्ही काय करायला लागलाय राव तुम्ही काय म्हणला लग्न झालंय हा लग्नाचं बोलू तुम्ही लग्नाचं नाव काढलं मला माझ्या नवऱ्याची आठवण झाली तुमच्या नवऱ्याची हा माझ्यासारखं दिसतोय काय की तुमचा नवरा मग माझ्या आपले उंची तर आहे का बाई म्हणजे हे म्हणल्यावर काय ना मला हंतव काय आम्ही दोघ भाऊ बहीण भाऊ तुम्ही बहीण भाऊ मला भाऊजी म्हणी जा हाय गलीच्या नकट्या नाकाच्या भाऊजी म्हणत जा बाय काय बर तुमची जागरणाची पार्टी जागरणाची याला तिकडे ओढून बांधा बर गबस माझी मी बाईला बोलतोय बाई तुमची जागरणाची पार्टी आहे तुमच्यात कलावंत किती आहेत दहा दहा कलावंत नाही सगळे मेलेले आणले म्हणू त्याला जिथेच कलाकार असते कलाकार बिलाकार काय विचारू नको हा बायला लिंडीत किती आहे त्या काय लिंडीत लेडीज लेडीज लिंडीत किती आहे म्हणते मला लेडीज आहेत का तुमच्या आहे लेडीज नको आपल्याला मग काय पाहिजे आपल्याला महिला पाहिजे बरं विचार बाया बाया नको जावा तुम्ही तुमच्या आईला पिऊन या म्हणा बर बाय काय तुमच्या पार्टीत पुरी किती येत्या तीन कुठं येते काढा ए काय कागनात ना का द्यायच्या बाई नाही कुठं आतमध्ये कपडे असले तर बोलवा त्यांना बाहेर पुरी बोलवा आधी तुमच्या बाई काय काय म्हणा घे त्यांच पेटलेली जर हो सगळ्यांनी रस्ता द्या होंबाचा कार्यक्रम होईल त्याच्यानंतर चा झाला असला तर